श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त महाराज की जय. आज आपण श्री नवनाथ कथासार श्री मालुका विरचित श्री नवनाथ या ओवीबद्ध ग्रंथाचे अध्यायानुसार गोष्टीरूप रूपांतर पाहताना आज आपण 21वा अध्याय पाहणार आहोत. या 21व्या अध्यायामध्ये गोरक्षनाथास मोहविण्यास मैनाकिनीचे सर्व प्रयत्न निष्फळ, मच्छिंद्रनाथ व मीननाथ यास घेऊन गोरक्ष निघतो. अध्याय 21वा. मच्छिंद्रनाथाने गोरक्षास तेथे राहून घेतल्यावर त्याचे मन रमून त्याने तेथेच राहावे म्हणून मैनाकिनीने अनेक प्रयत्न केले. ती आपल्या मुलापेक्षा त्याचेवर प्रेम करू लागली. त्याची प्रत्येक गोष्ट वेळच्या वेळेस होऊ लागली व जे लागेल ते तात्काळ मिळू लागले. गोरक्षास ही सर्व सुखेही गोड लागेनात. तो नेहमी मच्छिंद्रनाथास म्हणत असे, आपण त्रिभुवनात थोर आहात, सर्वत्र आपला मान आहे, मग आपण ह्या विषय सुखात का मग्न होऊन राहता? त्यात तुम्ही मूळचे कोण आहात, आता काय कार्य करीत आहात व अवतार घेऊन कोणते कार्य करायचे आहे याचाही थोडा विचार करावयास पाहिजे. अशा प्रकारे गोरक्षनाथाचे बोलणे सतत ऐकल्याने मच्छिंद्रनाथाच्या मनात विरक्तता उत्पन्न झाली. मग या माया पाशात गुंतून न राहता आपल्या मुलखास परत जाण्याबद्दल त्याने गोरक्षास वचन दिले. तेव्हा त्याला अतिशय आनंद झाला. पुढे आपला विचार त्याने तिलोत्तमेस कळविला, पण तुला सोडून मला जाववत नाही असेही कळवले. पुढे हा सर्व वृत्तांत प्रत्यक्ष भेटल्यावर तिला समजावून सांगितल्यावर त्याने सांगितले की त्याच्याबरोबर गेल्या वाचून सुटका नाही, तुझा मोहपाश मला जाऊ देत नाही. अशा दुहेरी संकटात मी सापडलो आहे. आता ह्यास एकच उपाय दिसतो, तो म्हणजे तू त्याला कुशलतेने तेथेच मोहून टाक. यावर ती म्हणाली, माझ्याच्याने होतील तितके सर्व उपाय मी करून पाहिले आहेत, पण त्याचा काहीही इलाज झाला नाही. माझ्या बोधाने व करामतीने काहीही निष्पन्न झाले नाही.
असे तिचे नैराश्यपूर्ण भाषण ऐकून परत एकदा प्रयत्न करून पहा म्हणून तिला गळ घातली. एके दिवशी गोरक्षनाथाने पद्मिनीपाशी गोष्ट काढली की मी आता मच्छिंद्रनाथास तीर्थयात्रेस घेऊन जातो. तेव्हा दिनवाणी चर्या करून ती त्याला म्हणाली, बाबा रे, तू आमचा वडील मुलगा, आपल्या राज्याचा सर्व कारभार आता तू हातात घे. तुझ्या धाकट्या भावाने तुला पाठबळ आहेच. आम्ही आता आरामात स्वस्थ बसून राहणार. अशा प्रकारे त्याला उपदेश करीत असता त्याला तिच्याबद्दल काहीही दया वाटली नाही. उलट त्याने स्पष्ट सांगितले की आम्हास त्रैलोक्याच्या राज्याची पर्वा नाही, मग तुझ्या राज्याची काय पतरास, ते तुझे तू खुशाल भोग. आम्ही योगी, आम्हास या सुखोपभोगाचे काहीच वाटत नाही, म्हणून आम्ही तीर्थाटनास जातो. तेथे सुकृताचरणाने सुखसंपत्ती भोगू असे बोलून जाण्यासाठी अनुज्ञा मागू लागला. तिने परत त्याची समजूत घालण्याचा प्रयत्न केला, पण तो अगदीच ऐकेना. तेव्हा सरतेशेवटी एक वर्षभर तरी त्याने तेथे राहावे म्हणून आग्रह केला. तेव्हा तो म्हणाला, मला येथे येऊन 6 महिने झाले, म्हणून मी आता येथे अधिक काळ राहणार नाही. तेव्हा 6 महिने तरी राहा म्हणून ती त्याला विनवू लागली व आता थोड्यासाठी उतावीळ करू नकोस, मग मीच मोठ्या आनंदाने मच्छिंद्रनाथास तीर्थयात्रेला जाण्याची परवानगी देईन असे म्हणून ती त्याची पायधरणी करू लागली. तिने इतके गळ घातल्यावर त्याला तिचे म्हणणे अमान्य करवेना. तेव्हा तो म्हणाला, मी 6 महिने राहतो, पण त्यानंतर तरी आम्हास जाण्याची परवानगी तू केव्हा देणार ते आत्ताच सांग, म्हणजे मला ठीक पडेल. मग चैत्र शुद्ध प्रतिपदेस भोजन झाल्यावर नंतर मी राजीखुशीने तुमची रवानगी करून देईन असे तिने कबूल केले. ते 6 महिने हा हा म्हणता निघून जातील असे मनात म्हणून तो तेथे स्वस्थ राहिला. बरेच दिवस नंतर राणी एक दिवस गोरक्षनाथास हाक मारून म्हणाली, बाळा, माझ्या मनात आता तुझे लग्न करून द्यावे असे आले आहे. मग माझ्या सुनेबरोबर हसत खेळत माझे दिवस जातील. जी सर्व सुंदर स्त्री असेल तिलाच मी माझी सून करीन. लग्न समारंभही तुझ्या इच्छेप्रमाणे मोठ्या डामडौलाने करूया. तुम्ही लवकर परत या. तीर्थे करण्यास फार दिवस घालवू नका. येथे येऊन सर्व राज्यकारभार तू आपल्या ताब्यात घे. माझी एवढी इच्छा पूर्ण केलीस म्हणजे मला कृतार्थ वाटेल. असे बोलून त्याला मोहजाळात गुंतवण्याचा तिचा प्रयत्न चालू होता. पण त्याने तिला अगदी निक्षून सांगितले की मला कर्णमुद्रिका या दोन बायका आहेत. आणखी तिसरी करण्याची मला इच्छा नाही व आता लग्न करणे मला शोभतही नाही. ते जेव्हा तिला खडबडीत जबाब दिला तेव्हा ती अगदी निराश होऊन स्वस्थ बसून राहिली. परत एकदा प्रयत्न करून बघावा म्हणून राणीने एक सुंदर स्त्री खेळण्याच्या पिशाने रात्री त्याच्याकडे पाठवली. तिने आपल्याबरोबर सोंगाट्याचा पट घेतला होता. ती आत जाऊन त्याला म्हणाली, आपल्याबरोबर दोन डाव खेळावेत या इच्छेने मी आले आहे. तिचे बोलणे ऐकून तो खेळावयास बसला. तेव्हा त्याला मोहविण्याचा तिने पुष्कळ प्रयत्न केला, पण तो तिच्या नेत्रकटाक्षास, गोड गोड बोलण्यास किंवा हावभावास अजिबात जुमानेना. शेवटी तिने अगदी निर्लज्जपणे शेवटचा उपायही करून पाहिला, पण काही केल्या त्याच्या मनात कामवासना उत्पन्न होईना. असे पाहून ती अतिशय खिन्न झाली व राणी सर्व वृत्तांत सांगून घरी परत गेली. नंतरही राणीने केलेले सर्व प्रयत्न फुकट गेले. पुढे पुढे मच्छिंद्रनाथाचा वियोग होणार म्हणून मीननाथास पोटाशी धरून ती रडत बसू लागली. तेव्हा इतर स्त्रिया वारंवार तिची समजूत घालीत व गोरक्षास आपण वश करून घेऊ असा धीर देत. तरी आता त्याच्या बोलण्यावर राणीचा विश्वास बसेना. अशा रीतीने मोठ्या काळजीत एक दिवस काढत असता वर्ष प्रतिपदेचा दिवस येऊन ठेपला. त्या दिवशी नगरात सर्वत्र आनंदोत्सव होणार होता, परंतु आज मात्र सर्व नगरी उदास बनली होती.
इकडे गोरक्षनाथ शिंगी फावडी घेऊन मच्छिंद्रनाथास बोलवू लागला. तो त्याच्या पाया पडून निघण्यासाठी घाई करू लागला. तर राणी मोठमोठ्याने रडू लागली. तिने म्हटले, बाळा, आता दोघेही जेवून जा. मग स्वयंपाक झाल्यावर गुरु शिष्यांनी एका पंक्तीत जेवण केले. नंतर तिलोत्तमेने मच्छिंद्रनाथाजवळ गोष्ट काढली की आता आपण जाणार तर मीननाथास बरोबर नेण्याचा विचार आहे की काय? नंतर ती म्हणाली, तुम्ही त्याला आपल्याबरोबर घेऊन जावे, कारण तुम्ही गेल्यावर मारुतीच्या बुबुकारापासून त्याचे रक्षण होणार नाही. शिवाय दुसरेही असे कारण आहे की उपरिक्ष वसूच्या शापामुळे मी सिंहल द्वीपातून येथे आले आहे, पण शापाची मुदत संपत आली आहे. तेव्हा आता उस शापाचे फळ मला प्राप्त होईल व तो मला येथून घेऊन जाईल. मग मीननाथाचे संरक्षण येथे कोण करणार? तेव्हा त्यापेक्षा तुम्ही त्याला आपल्याबरोबर घेऊन जावे. मग तिच्या मर्जीनुसार मीननाथास घेऊन जाण्याचा विचार नक्की झाला. मग भोजनानंतर गोरक्षनाथ निघण्याची परत घाई करू लागले. मीननाथाकडे पाहून तिच्या तोंडून शब्द निघेनास झाला. तिला गैवर येऊन ती एकसारखी रडत होती. तेव्हा इतर स्त्रियांनी गोरक्षनाथास वेढून टाकले. त्याने जाऊ नये म्हणून त्या राज्यवैभवाचे वर्णन करू लागल्या. निरनिराळे वस्त्र अलंकार त्याच्यापुढे आणून त्याचा ढीग केला. तसेच आम्ही अवघ्या जणी तुझ्या बटीक होऊ, तुझ्या इच्छेप्रमाणे नटून थटून तुला येथेच चरती सुख देऊ, अशा पुष्कळ प्रकारांनी त्याला मोहविण्याचा त्यांनी प्रयत्न केला. पण गोरक्षनाथ त्या सर्वांचा धिक्कार करून म्हणाला, आम्हाला सुखसंपत्तीशी काय करावयाचे आहे? जमिनीचेच अंथरूण फार सुखदायक असते. अशा प्रकारे बोलून तो तडक निघाला. जाताना त्याने मैनाकिनीस नमस्कार केला, मीननाथास खांद्यावर घेतले आणि मच्छिंद्रनाथास तो गावाबाहेर सह तो गावाबाहेर गेला. ते निघण्यापूर्वी मैनाकिनीने गोरक्षनाथाच्या नकळत आपल्या भांडारातील एक सोन्याची वीट मच्छिंद्रनाथास दिली होती. ती त्याने त्याला नकळत झोळीत ठेवली. वेशीपर्यंत सर्व मंडळी त्याला त्यांना पोचवण्यास गेली. तेथे मैनाकिनी मच्छिंद्रनाथाच्या पाया पडली. तिने गोरक्षनाथाला पोटाशी धरले व त्याला नाथांची बडदस्त देऊन त्याच्या जीवास जपण्याविषयी पुष्कळ सांगितले. तरी पण तिचा मायामोह सुटेना. तिने गोरक्षनाथाच्या गळ्यास मिठी मारली आणि मोठमोठ्याने रडू लागले. मग त्या प्रसंगातून निसटून गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथाचा हात धरून झपाट्याने चालू लागला. इकडे मैनाकिनी ऊर बडवून डोके आपटून घेऊ लागली.
गायीसारखा हंबरडा फोडून शोक करू लागली. तो शोक उपरीक्ष बसूने ऐकताच विमान घेऊन तिच्याजवळ आला व तिला तिच्या घरी घेऊन गेला. तो म्हणाला, तुला वेड तर नाही लागले ना? तू हे मांडले आहेस तरी काय? स्वर्गात वास करणारी असून शाप मिळाल्याने येथे आलीस. आता शाप विमोचन होऊन तू सुखी होणार. असे बोलून त्याने तिच्या अंगावरून हात फिरवून तिला पोटाशी धरले व तिचे डोळे पुसून तिला घरी आणल्यानंतर युक्तिप्रयुक्तीने उपदेश केला. अशा प्रकारे आज आपण श्री नवनाथ कथासार श्री मालुका विरचित श्री नवनाथ या ओवीबद्ध ग्रंथाचे अध्यायानुसार गोष्टीरूप रूपांतर पाहताना 21व्या अध्यायाचे वाचन केले.